युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दर्यापूर तालुका कृषी कार्यावर धडक. रासायनिक खते शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावे, निवेदनातून मागणी. दर्यापूर तालुक्यात रासायनिक खतांचा कृत्रिम तुटवडा निर्माण झाल्याने शेतकऱ्यांपुढे मोठा प्रश्न निर्माण झाला होता. कारण पिकांना खताची आवश्यकता आहे, पण खत उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांपुढे हात मळत बसण्यापेक्षा उपाय नव्हता. ही बाब युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कळल्यावर त्यांनी दर्यापूर तालुका कृषी कार्यालयावर धडक देऊन जाब विचारला. ज्या कृषी केंद्रांमध्ये अवैधरित्या कपाशी बियाणे विकले जात असेल त्यांच्यावर कडक कार्यवाही करावी व शेतकऱ्यांना रासायनिक खते उपलब्ध करून द्यावे, अशी मागणी निवेदनातून युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने करण्यात आली. यावेळी युवा स्वाभिमान पक्षाचे जिल्हाध्यक्ष अजय देशमुख, महिला जिल्हा अध्यक्ष यासह दर्यापूर तालुक्यातील मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून दर्यापूर पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा तालुका कृषी कार्यालयात तैनात करण्यात आलेला होता.